अभिनयाचा बादशाह म्हणून ओळखले जाणारे sachin pilgaonkar यांनी गेली 3 दशकं प्रेक्षकांना खळखळून हसवले. आपल्या विनोदी शैलीने तसंच उत्तम दिग्दर्शनाने मराठी चित्रपटाची व्याख्या बदलली. पण सध्या सोशल मीडियावर पाहतोय की sachin pilgaonkar यांना ट्रोल केलं जातंय. महागुरु महागुरु असं म्हणत त्यांना ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. आता या सगळ्यावर सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांनी ट्रोलर्सला चांगलंच सुनावलंय. सोशल मीडियावर sachin pilgaonkar यांच्यावर मीम तयार केले जात आहेत. यामध्ये महागुरु असा सतत उल्लेख केला जातोय. यावरच एका मुलाखतीत सांगताना म्हणाले की एकापेक्षा एक याच कार्यक्रमाने मला एक वेगळी ओळख मिळवून दिली, ती म्हणजे महागुरूंची. एकापेक्षा एक या डान्स रियालिटी शोमध्ये sachin pilgaonkar हे मुख्य परीक्षक होते. ते मुख्य परीक्षक असल्याने त्यांना महागुरु असं म्हणायचे, कारण या शोमधील स्पर्धकांचे गुरु देखील होते. पण sachin pilgaonkar यांना झी मराठीने महागुरु ही पदवी दिली. यावर sachin pilgaonkar म्हणतात की मी कधीच स्वतःला महागुरु म्हटलं नाही, मी नेहमीच मला कुटुंब प्रमुख समजतो. अभिनेते sachin pilgaonkar यासोबतच अनेक असे कलाकार मंडळी आहेत ज्यांना सोशल मीडियावरील ट्रोलिंगला मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतंय. कलाकारांच्या वाढत्या ट्रोलिंगबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.